नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया 2025. अक्षय तृतीयेच्या दिवशी महिलांनी या रंगाची साडी नेसू नये. कोणता रंग शुभ आणि कोणती कामे टाळावी? चला तर मग पाहूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी परिधान केलेला रंग केवळ सौंदर्यवर्धनासाठी नाही, तर तो आपल्या मनस्थितीला आणि ऊर्जेला सकारात्मकतेने प्रभावित करतो. त्यामुळे योग्य रंगाची निवड करा. हिंदू धर्मात अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ आणि समृद्धीचा दिवस मानला जातो. अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते. अक्षय तृतीयेचा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. पौराणिक ग्रंथानुसार या दिवशी केलेले कोणतेही शुभकार्य शाश्वत फल देते, म्हणूनच याला अक्षय तृतीया म्हणतात. यंदा हा दिवस 30 एप्रिल 2025 रोजी येत आहे. सर्व 12 महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीया ही शुभ मुहूर्त असली तरी वैशाख महिन्यातील तिथी ही स्वयंभू शुभ मुहूर्त मानले जाते. या दिवशी परिधान केलेल्या रंगाचा आपला मन स्थितीवर आणि ऊर्जेवर प्रभाव पडतो, म्हणून योग्य रंगाची निवड महत्त्वाची असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सुख समृद्धीसाठी योग्य रंगाची निवड कशी कराल हे आपण पाहूया. ज्योतिषी म्हणतात, अक्षय तृतीयेच्या दिवशी परिधान केलेला रंग केवळ सौंदर्यवर्धनासाठी नाही, तर तो आपल्या मनस्थितीला आणि ऊर्जेला सकारात्मकतेने प्रभावित करतो. त्यामुळे आपल्या मनशांतीसाठी आणि समृद्धीसाठी योग्य रंगाची निवड करा. अक्षय तृतीयेला परिधान करण्यासाठी शुभ रंग पांढरा म्हणजेच व्हाईट. प्रतीक पवित्रता, शांतता आणि आध्यात्मिकता. उपयोग ध्यान, पूजा आणि मानसिक शांतीसाठी पांढरा रंग खूप महत्त्वाचा. पिवळा, सोनेरी म्हणजेच येलो, गोल्ड. प्रतीक ज्ञान, समृद्धी आणि शुभत्व. उपयोग गुरुग्रहाशी संबंधित लक्ष्मी देवीच्या कृपेसाठी. लाल, गुलाबी म्हणजेच रेड, पिंक. प्रतीक शक्ती, प्रेम आणि नवीन सुरुवात. उपयोग शक्ती आणि प्रेमासाठी या रंगाचा उपयोग होतो. हिरवा म्हणजेच ग्रीन. प्रतीक वाढ, नवसंकल्प आणि ताजेपणा. उपयोग नवीन संधी आणि सकारात्मकता मिळते. अक्षय तृतीयाला टाळावयाचे रंग कोणते हे आपण पाहूया. काळा, ब्लॅक, कारण परंपरेनुसार शोक आणि नकारात्मकतेचे प्रतीक. राखाडी गडद रंग ग्रे, कारण उदासीनता आणि नकारात्मक ऊर्जा. साडी निवडताना टिप्स आपण आता पाहूया. साडीचा रंग पांढरा, पिवळा, लाल किंवा हिरवा. कापड सॉफ्ट सिल्क, कॉटन किंवा चंदेरी बॉर्डर असलेली साडी नेसावी. आभूषणे, सोन्याचे दागिने शुभ मानली जातात. तसेच चांदीचे दागिनेही पवित्रतेचे प्रतीक आहेत. अक्षय तृतीयेला करावयाची शुभ कार्य कोणती हे पाहूया.
दानधर्म म्हणजेच दान करणे. अन्न, पाणी, वस्त्र, फळ, गोडधोड, शीतपेय, सोनं आणि दक्षिणा दान केल्यास पुण्य लाभतो. गाय, ब्राह्मण, गरजूंना दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. नवीन खरेदी विशेषतः म्हणजे सोनं व चांदी खरेदी करावी. सोनं चांदी खरेदी करणे समृद्धीचं प्रतीक मानले जाते. तसेच वस्त्र, भांडी, जमीन, वाहन यांची खरेदी शुभ मानली जाते. गृहप्रवेश, व्यवसाय सुरू करणे. नवीन घरात प्रवेश, दुकान उघडणे, व्यवसाय सुरू करणे, एखादी नवीन योजना राबवणे हे अत्यंत शुभ असते. हा दिवस अभिजित मुहूर्त असल्याने कुठलाही खास वेल पाहण्याची गरज नाही. विवाह म्हणजे साखरपुडा. अनेक ठिकाणी या दिवशी लग्न लावले जातात, कारण या दिवशी केलेले विवाह कायम यशस्वी होतात असं मानलं जातं. पूजापाठ व मंत्रजप. विष्णू, लक्ष्मी, गणपती यांची पूजा तसेच कुबेर पूजा विशेष शुभ मानली जाते. लक्ष्मी कुबेर मंत्र, विष्णू सहस्रनाम, श्रीसूक्त यांचा पाठ करावा. पितृतर्पण आणि जलदान. पितरांसाठी तर्पण आणि जलदान केल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. व्रत व उपवास. काही जण या दिवशी उपवास करतात, फळाहार घेतात आणि संध्याकाळी पूजा करून प्रसाद घेतात. अक्षय तृतीयाला टाळावयाचे कार्य. नकारात्मक विचार, बोलणे, वाद. या दिवशी राग, द्वेष, वादविवाद आणि वाईट बोलणे टाळावे. ऊर्जा कमी होते. अशुद्धता, आळस, शरीर मन स्वच्छ ठेवा. दिवस सकारात्मक ऊर्जेचा असतो, त्यामुळे अतिझोप, आळस, नकारात्मक कृती टाळाव्यात. शक्यतो शोक कार्य, दुःखद आठवणींना वाहून जाणं. हा दिवस आनंदाचा आणि नवीन सुरुवातीचा असल्याने शोक व दुःखातून मुक्त होण्याचा प्रयत्न करावा. कर्ज घेणे, उधारी करणे. कर्ज घेणे किंवा देणं टाळावं, कारण ते अक्षय बनण्याचा धोका असतो. अशा प्रकारे आपण पाहिलं की अक्षय तृतीयेच्या दिवशी महिलांनी या रंगाची साडी नेसू नये, कोणता रंग शुभ, कोणती कामे टाळली पाहिजेत, अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त काय, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.